बा, तुम्हाला पहिलेच्या राजकारणामध्ये आणि आत्ताच्या राजकारणामध्ये काय फरक वाटते आणि तुमचा अनुभव काय आहे?
बोला. अहो, ते मी दोन्ही आता राजकारण बघायला. ज्याला भारत स्वतंत्र झाला तेव्हा नेहरूजी पंतप्रधान झाले. इमानदार माणूस. त्याच्यामधून अटल बिहारी वाजपेयी झाले. त्याच्यानंतर तोही माणूस इमानदार, भारताचा निष्ठावंत पंतप्रधान झाला. मागून वसंतराव नाईक आणि यशवंतराव चव्हाण हे दोन्ही तुम्हाला सांगतो भारतामध्ये अन्नधान्याची महाभयानक टंचाई होती. त्या दोन्हीनं जाऊन अमेरिकेमधून हे पूर्ण तुम्हाला सांगतो हे वाण, संकरित वाण आणले, हायब्रीड ज्वारी, कापूस असे कोणते जे काय हात तितके वाण संकरित भारतामध्ये आणून भारताला जरा आता भारतामध्ये अन्नाची नासाड व्हाली, कमी नाही. पण आता हे सरकार याचा हिसाब दुसरा दिसावा, पहिला हिसाब दुसरा होता. आता कोणला चांगलं म्हणावं कोणला वगळं म्हणावं या काळामध्ये काय आता चांगल्या वगळ्याचा काही हिसाब राहिला नाही आता. हां, म्हणून तुम्हाला सांगतो कोणावर नाव घ्यावं आपण गरीब माणसं. हो, पण आता तुम्हाला सांगतो आताचा काळ बिघडून गेला. आणि पहिलेचा काळ इमानदार होता. पोलीस इमानदार, चिपसाब इमानदार, मोहतमीन इमानदार. पूर्वी मोहतमीन म्हणत गेले, चिपसाबाला हे म्हणत गेले काय, चिपसाबाला आपलं आमीन साहेब म्हणत गेले. हो, एक पोलीसवाला गावात आला तर पहिले लोक हो शेतानं भूर पळून जाईल. आता पोलिसांना हात धरून शिनी माणसं राम राम करायला, त्यांची चहापाणी करायला, तर काही हिसाबच राहिला नाही आता काळामध्ये. आता याच्यामध्ये आता सगळं वातावरण कायद्याचं बिघडून गेलं आता. म्हणून तुम्हाला सांगतो आता काय सांगावं कोणाचं आता इथं. हा, आता ज्याच्या त्याच्या आता ज्याचा त्याच कारभार झाला घरातला. कोणी कोणाचं मानाय तयार नाही, कोणी कोणाचं बोलणं ऐकाय तयार नाही. घरोघर आता एक सारखंच वाण वरल्या सरकारमध्ये तेच झालं आणि गावातही तेच झालंय आता.
सगळीकडे तेच.
फुकट लीडर मरणाचे होऊन गेले आता. कोणी कोणाचं ऐकायच तयार नाही बापू आता. म्हणून आता शाण्याची या काळाला दातखीळ बसली. हो, आणि फुकट बोलणाऱ्याला भाव लई मोठा आलाय आता. म्हणून आता याच्यापेक्षा दुसरं काय सांगावं आता. हां.